द्यायला वेळ नसेल, कारण बुवा जॉबवर असतात. आणि बुवा म्हणून गेलेले की झिमन बुवाचा गुगल पेचा नंबर बंद आहे, आम्हाला गुगल पे करा. काय भिका मागतो बुवा? अय काय होय गुगल पेवर काय होय बुवा? हा. आणि बुवा म्हणून गेलेले आहेत की देवाच्या कानाच्या हातात बासरी होती. आता म्हणे हाताच्या कानाच्या हातात बाटली, बियरची म्हणे बाटली, तुझी का फाटली? ए बुवा तुमची का फाटली? तेव्हाच बुवा तुम्हाला लाज वाटली. असं तुमच्यासारखं बुवा भरपूर गेले, भरपूर गेले. म्हणून सांगतो बुवा, सुंब जळलं तरी त्याची वळ जात नाही कधी. ही माझी भाषा आहे आणि चांगली व्याख्या आहे की नाही मित्रांनो? हा. परत बुवा म्हणतात की बुवांचं लग्न झालेलं असून दोन पोरांच्या आईस पटवतो, तुम्ही कधी बघायला होतो? तिने सांगितलं काय तुम्हाला? बुवा नंबर बिंबर असला तर द्या, पण लोकांना खोटं सांगू नका. बुवा म्हणाले की बुवांचं लग्न झालेलं आहे, बुवा तुमचं पण झालंय, तुमच्या राधेला पण सांभाळून ठेवा, कारण आताचा काना काय पण करतो. तेव्हाच्या कृष्णाकडे 108 होत्या, आताचा काना बुवा 117 पण फिरवी, अशी परिस्थिती आहे आणि या कलियुगात चाललेला आहे तो. म्हणून बुवा तुमची राधा म्हणतो, तुमची नव्हे तुमची राधा सांभाळून ठेवा, नाहीतर मग हा काना परत भडकला तर 2 3 असं होणार नाही बुवा. पण सांगताना दोन दोन पोरांच्या ऐशीना पटवतो. काय बुवा तुझी भाषा, समजणाऱ्याला इशारा काफी. वर बुवा मी शुद्ध भाषेत सांगतोय, तुम्हाला काय बनायचंय ते मग. आणि म्हणे गवळणी लंगड्या म्हणे पेंड्या, पुढची चाल बुवांची जरा जरा पकडा. खुळखुळ घुंगराची गाडी आली, मनीच्या भक्तीने जागी झाली. बुवा म्हणाले गवळणी काय म्हणतात की या लबाड लंगड्या कानाची, या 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 लबाड लंगड्या कानाची आज ठेचून टाकू या गोटी. आता राधे कानाची गोटी तुझ्या हातात एकच कशी आली? आम्ही सवंगडी होतो ना त्यावेळेस मित्रांनो, बरोबर आहे की नाही? आम्ही सवंगडी होतो, लांगड्या होता, पेंड्या होता, शेंबड्या होत्या, त्याच्यात बोबड्या होता. आणि मी बुवा नमन लोककला करणार आहे राणी, त्यामुळे मला सांगायची काही गरज नाही. कानाचीच कान हे बुवा दुसऱ्या वारीत उत्तर द्यायचं नाही तर बुवा मी पाय घातला तर नको तिथं जाईल. हा म्हणतात या लबड लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. म्हणून त्या गवळणीचं उत्तर राधे देतोय बघ, लक्ष असू दे. अगं समजू नको मला तू साधा, गोकुळचा काना हा एक बंदा, चोरून राधे लागलीस माझ्या पाठी. हा गुणी काना व हा गुणी म्हणायचंय मला, माझा काना गुणीच होता. हा गुणी काना जातो या चालते, याची राधे मागून माझे साठी. काय म्हणायचं बुवा? काना गुणी, कारण राधाबाई एवढी वेडी होती त्या कृष्णासाठी, फायलेली होती. कृष्ण छोटा होता तरी सुद्धा लग्न झालेलं होतं तिचं. हे तर देवांच्याच काळात झालं, तर आता काय करायचं त्याला? एकतर्फी बुवा बोलू नका, माझी विनंती आहे, नाहीतर बुवा सुद्धा सांगा सोडून टाकेल. आज पण सांगून ठेवतो. रसिकजनो, माझ्या गवळणीला सुरुवात करतोय बघा. ये मेहंदी के बूते, आता राधाबाई काय समोसा तू खाते, आम्हाला पहिला भेटला, आता तुमच्या वाट्यात आहे, तुम्ही खाऊन घ्या. गवळण बघा कशी बुवा झोपून जात होती. उत्तर माझ्याकडे काय मागता, किती वर्ष कार्यक्रम करताय, आमचं कधी दिली की तुमची द्यायची आम्ही. म्हणून गवळणीचा विषय ठेवतो, लक्ष दे बुवा. अरे स्वर रंगले गे श्री हरीचे, आता बरोबर एक नंबर. राधे तुझ्या याग प्रीतीचे, गोकुळ गावा हरी हरावा, सडे पडले दव बिंदूचे. स्वप्नात पण काय ऐकलंस ना बुवा गवळण, रडशील. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. ये आठवण करतो राधे तुला, स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. हे गोकुळ गावा सदा गावा, हे राधे गोकुळ गावा सदा गावा, सडपडली ग वेणूचे. आठवण करतो तुझी माझी नाती गोकुळची ही गोती, नव्हतीच राधे तू ग कुंजवनी. नव्हतीच राधा कधी गोट्या फोडशील माझ्या? नव्हतीच राधा कुंजवनी. तुझी माझी नाती गोकुळच्या गोती, नव्हतीच राधे तेव्हा तू कुंजवनी. नव्हतीच राधे कुंजवनी, नव्हतीच राधे तू कुंजवनी. नव्हत्या भेटी गवळणी सोबती. वा गवळणीचा विषय ऐका. नव्हत्या भेटी गवळणी सोबती, विचार आली यमनी. नव्हत्या भेटी गवळणी सोबती, विचार आली यमनी. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रेमाच्या फुला.
वसली ही नगरी देवकीच्या घरी, खेळ खेळतो सावळा नाना परी, खेळ खेळतो सावळा नाना परी, खेळ खेळतो सावळा नाना परी. हरीची ही माया कृष्णांची छाया, असुर हे आले धावून गोकुळावरी, असुर हे गोकुळावरी, असुर गोकुळावरी. हे गवळण गातो हा देवेंद्र, धरून चरण गुरुचे, गवळण गातो हा देवेंद्र, धरून चरण याच गुरुचे. आठवण होईल राधे तुला, सांगतो तुला काना प्रीतीच्या फुला, आठवण होईल राधे तुला, सांगितो हा काना माझ्या फुला. स्वर रंगले गे श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे, स्वर रंगले गे श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. गोकुळ गावा हरिहरावा कडपडले बिंदूचे, गोकुळ गावा हरिहरावा कडपडले बिंदूचे. आठवण करतो राधे, ही आठवण करीतो राधे तुला, होशी माझ्या प्रीतीच्या फुला. वा.